राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झाल्यावर भाजप बॅकफुटवर गेलं असं चित्र उभं राहिलं. याचं कारण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकारांसमोर आले आणि त्यांनी ठाकरे बंधूंवर सडकून टीका केली. केवळ मतं मिळवण्यासाठी ही मंडळी हिंदुत्वाची शाल घालताय असा आरोप त्यांनी केला. खरं तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे शाल घालत नाहीत, शाल बाळासाहेब ठाकरे घालत होते. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा प्रहार हा दिवंगत बाळासाहेब ठाकरेंवर होता हे लक्षात घ्या. हिंदुत्वाची मतं मिळवण्यासाठी हे ढोंग करतायत ठाकरे बंधू असं ते म्हणतायत. जेव्हा भाजपचा विजय संकल्प मेळावा झाला तेव्हा आता ठाकरे ब्रँड वगैरे काही नाही, आता फक्त मोदी ब्रँड असं विधान फडणवीस यांनी केलं होतं. त्या पद्धतीचंच विधान आता त्यांनी ठाकरे विरोधात केलेलं आहे की हिंदुत्वाची मतं मिळवण्यासाठी हे शाल पांघरतायत. हे विधान थेट बाळासाहेबांना उद्देशून आहे असं म्हणण्या वाचून गत्यंतर नाही. फडणवीस काय म्हणाले आज? फडणवीस म्हणाले ही स्वार्थासाठी युती आहे, ही सत्तेसाठी युती आहे. मला एक प्रश्न विचारायचा आहे फडणवीसांना, तुम्ही कोणत्या निस्वार्थीपणे सगळ्या युत्या आणि आघाड्या करता? तुम्ही सत्तेसाठी युती करत नाही का? तुम्ही कोणत्या आध्यात्मिक आनंदासाठी युती करता? एकदा लोकांना सांगा. भारतीय जनता पक्षाने 1980 साली गांधीवादी समाजवाद स्वीकारला होता. तो गांधीवादी समाजवाद आपल्या उपयोगी पडत नाही असं म्हटल्यावर त्यांनी हिंदुत्ववाद स्वीकारला आणि नंतर राम जन्मभूमी आंदोलन पेटवलं. तो स्वार्थ नव्हता का? राम जन्मभूमीच्या नावावर तुम्ही पैसे गोळा केलेत, हा स्वार्थ नव्हता का? जर आज मुख्यमंत्री फडणवीस ठाकरे बंधूंवर स्वार्थाचा आरोप करत असतील तर महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्यावर बसून भाजपने जे राजकारण केलं ते स्वार्थाचं नव्हतं तर कोणत्या निस्वार्थीपणाचं होतं, याचाही खुलासा फडणवीसांना करावा लागेल. ठाकरे बंधूंची युती एवढी झुमली आहे फडणवीसांना की त्यांनी टोमणा काय मारला बघा की जणू काय झेलेन्स्की आणि रशियाचे पुतीन एकत्र येत आहेत अशीच प्रसिद्धी काही पेपरनी, काही मीडियानी या युतीला दिली असं ते म्हणाले. बघा, सुरुवातीला भाजपवाले ठाकरे बंधूंच्या युतीकडे दुर्लक्ष करत होते, काही परिणाम होणार नाही असं वाटत होतं. पण आता युतीची घोषणा झाल्यावर युती गंभीरपणे काही आखणी करते, नियोजन करते असं दिसल्यावर भाजपच्या गोटामध्ये खळबळ उडालेली आहे.